बाबा, सारंगे बाबा, बाबा.
काय?
मोबाईलचा रिचार्ज केलास का?
हो, अनलिमिटेड पॅक घेतलाय. नेटफ्लिक्स, व्हॉट्सअप, इन्स्टा सगळं अगदी फुल स्पीड मध्ये.
हो?
हं?
बघू बघू.
हे बघ, हे बघ. अगं काय?
बाबा, फुल स्पीड आहे ना.
हं? कुठे?
इथे, इथे अनलिमिटेड पॅक हवा.
हं?
बाबा, हृदय हेल्दी तर लाईफ हेल्दी.
अरे वा, डायलॉग अगदी फिल्मी आहे ग. अगं झालं काय?
बाबा, हृदयाचा रिचार्ज स्किप केला ना तर लाईफचं नेटवर्क कधी सुद्धा जाऊ शकतं आणि तुम्हाला काही झालं तर?
हं? अरे बापरे, असं आहे होय? मग चल लवकर, कुठलं ते ऍप सांग लवकर, लगेच हृदयाचा रिचार्ज मारून घेतो, चल.
चेष्टा करू नकोस. ऍप नाहीये रे ते.
मग?
त्यासाठी आपल्याला डॉक्टरकडे जावं लागेल. आजच आपण डॉक्टर आलोक शिंदेच्या अपॉइंटमेंट घेऊ, कारण रेग्युलर चेकअप म्हणजेच हार्टचा अनलिमिटेड रिचार्ज पॅक.
करेक्ट. चल मग, आईला पण सोबत घेऊन जाऊ.
चालेल.
यंदाच्या World Heart Day ला तुमच्या हृदयाला द्या रेग्युलर चेकअपचा रिचार्ज.